Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
गत 2022-23 या वर्षात गायवर्ग जनावरांमध्ये होणारा लंपी स्किन या संसर्गजन्य आजाराचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झाला होता. यंदाही लंपी आजाराने काही भागात जनावरे दगावल्याचा पशुपालकांचा आरोप असून सदर जनावरांचे 15 नमुने प्रयोगशाळेत पाठविण्यात आल्याची माहिती पशुसंवर्धन विभागाने दिली आहे. दरम्यान लंपी आजाराला वेसण घालण्यासाठी पशुसंवर्धन विभागामार्फत मान्सूनपूर्व लसीकरण मोहीम गावोगावी राबविण्यात आली आहे. बुलढाणा जिल्ह्यात गेल्या 2 वर्षांपूर्वी जनावरांमध्ये लंपीचा प्रादुर्भाव झाल्याने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले होते. आता लंपीची धास्ती पशुपालकांना सतावत असून दुधाचे दर घसरले असताना खाद्याचे वाढते दर आणि त्यातच पशुधनावर आजारांचे संकट यामुळे शेतकरी चिंतेत सापडला आहे. काही ठिकाणी जनावरे मृत्युमुखी पडले आहेत. त्यामुळे जनावरांच्या संगोपनात अडथळे निर्माण होत असून पशुसंवर्धन विभागाकडून सतत जनजागृती केली जात आहे. लंपी हा संसर्गजन्य आजार असून उपचारानंतर बरा होतो. त्यामुळे घाबरून न जाता वेळीच योग्य उपचार करून पशुधनाचे संरक्षण करणे गरजेचे आहे. सध्या पावसाळा सुरू असून गुरांच्या गोठ्यात गोचीड, गोमाशांचे निर्मूलन करून गोठ्या स्वच्छ ठेवणे आवश्यक असल्याचे व उपाययोजना राबवण्याबाबत 129 पशुवैद्यकीय संस्थेमार्फत सर्व ग्रामपंचायत सचिव यांना कळविण्यात आले आहे. 2024च्या पशुगणनेनुसार 3,60,515 गायवर्ग, गाय, बैल, वासरे, नर व मादी असे पशुधन आहे. त्यापैकी आजपर्यंत 129 पशुवैद्यकीय संस्थेअंतर्गत 1337 गावांमध्ये वाटप केलेल्या 3016 500 लसमात्रा उपलब्ध करण्यात आल्या. त्यापैकी 3,10,000 जनावरांना लंपी सदृश आजार होऊ नये म्हणून लसीकरण करण्यात आले आहे. सिंदखेड राजा 3, देऊळगाव राजा 10, मलकापूर 1, चिखली 1 असे एकूण 15 नमुने तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठविण्यात आले आहे. रिपोर्ट आल्यानंतरच जनावरांचा मृत्यू लंपी आजाराने झाला की इतर कोणत्या आजाराने हे स्पष्ट होईल. डॉक्टर अमित कुमार दुबे, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त, बुलढाणा.